गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीत जागा वाटपाची चर्चा आहे. मविआच्या जागा वाटपामध्ये प्रामुख्यानं सांगली, भिवंडी, जालना यासह काही जागांवर तिढा होता. मात्र हा तिढा असतानाच बुधवारी सकाळी ठाकरे गटानं सतरा उमेदवारांची यादी जाहीर केली. महाविकास आघाडीत सांगलीच्या जागेवरून तिढा निर्माण झाला होता. काही दिवसांपूर्वी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. त्यावेळीच उद्धव ठाकरेंनी चंद्रहार पाटलांना उमेदवारीचा शब्द दिला. ठाकरेंनी हा शब्द खरा ठरवत सांगलीतून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीरही केली. पण सांगलीत उमेदवार जाहीर केल्यानं काँग्रेस नाराज झाली आहे. सांगली हा काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ आहे, त्यामुळे ठाकरेंनी उमेदवार जाहीर केल्यानं विश्वजित कदमांसह काँग्रेसचं शिष्टमंडळ नवी दिल्लीत हायकमांडच्या दारी गेलंय. तर काँग्रेस नेत्यांनी ठाकरेंवर उघड नाराजी व्यक्त केली आहे.
कोणताही तिढा नाही. शिवसेनेनं ज्या अर्थी या जागांवर उमेदवारांची घोषणा केलेली आहे त्या अर्थी तिथे कोणताही तिढा आहे आम्हाला असं वाटत नाही. चंद्रहार पाटलांच्या प्रचारासाठी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सांगलीत जाऊन त्यांनी सगळ्यात पहिली मोठी प्रचारसभा घेतली मिरजेत आणि मिरजच्या प्रचंड सभेत त्यांनी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे जागा नाही. शिवसेना हा मोठा पक्ष आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे एखादी जागा असावी आणि सगळ्यांनी मिळून त्या जागेवरती विजय मिळ मिळवावा अशी आमची भूमिका आहे आणि त्यानुसार सांगलीची जागेची आम्ही मागणी केली आणि मला असं वाटतं तो विषय संपलेला आहे.
चा हक्क हा काँग्रेस पक्षाचा तिथे आहे, काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि ही जागा काँग्रेसकडेच असली पाहिजे, हीच आमची सुरुवातीपासून हट्ट आहे, ही विनंती आहे.
पण आता उमेदवार बदलला जाईल असं वाटतं का तुम्हाला?
नाही, उमेदवार बदलण्याच्या बाबतीमध्ये जे काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आज जी काही याद-, यादी जाहीर केलेली आहे त्या सांगलीचा समावेश त्यांनी केलेला आहे. महाविकास आघाडीने ही अधिकृत यादी जाहीर केलेली आहे असं मला वाटत नाही.
कोल्हापूर ही आमची हक्काची जागा होती, तिथे आम्ही साधारण तीस वर्षे ती जागा आम्ही लढतो आहोत. यावेळेला ती सिटिंग जागा होती, पण छत्रपती शाहू महाराजांचं नाव पुढे आल्यावर आणि ते काँग्रेसच्या चिन्हावर लढतायत असं त्यांनी सांगितल्यावर आम्ही <clears throat> त्याच्यामध्ये कोणताही वादविवाद न करता आम्ही ती जागा काँग्रेससाठी सोडली.
कोल्हापूरच्या बदल्यात सांगली असं कधीही ठरलेलं नव्हतं आणि ते आम्हाला मान्य नाही. कोल्हापूरची जागा ही छत्रपती श्रीमंत शाहूजी महाराज हे ज्या पक्षातनं लढतील त्या पक्षाला ती जागा द्यावी असं राज्याच्या वरिष्ठ तिन्ही पक्षाच्या महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांकडे ठरून घेत-, ठरलं घेतलं होतं. आणि शाहू महाराजांनी या ठिकाणी स्वतःहून हा काँग्रेस पक्ष निवडलेला आहे, त्यांचं नाव पहिल्या यादीत जाहीर झालेलं आहे, म्हणून कोल्हापूरच्या बदले सांगलीचा प्रश्न उद्भवत नाही.